हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो हा व्ह्यू दिसतोय तुम्हाला माझ्या बिल्डिंगच्या खाली एक गार्डन आहे, त्या गार्डनचा. आणि मला गार्डनमध्ये जायची गरज नाही, कारण की इथून माझ्या बेडरूमच्या खिडकीतून खूप छान व्ह्यू दिसतो. आणि आम्ही इथं पुढं कुंड्या वगैरे काही ठेवले नाही, कारण इथं माझे लाडके दोन टर्टल राहतात, कारण त्यांच्यासाठी हा पेस दिलेला आहे त्यांना फिरायला वगैरे. सो आणि माझ्या हॉलच्या खिडकीत तुम्ही बघू शकता, मला झाडांची खूप आवड आहे, तर मी इथं थोडीशी जागा आहे, म्हणजे त्या विंडोमध्ये मी कुंड्या ठेवलेल्या आहेत. सो आता माझा पूजाचा टाईम झाला आहे आणि त्याच्यानंतर मला जेवणसुद्धा बनवायचं आहे. सो मी कितीही घाईत असली ना तरी मी देवापुढं दिवा लावते, प्रार्थना करते, दारात दिवा लावते आणि तुळसमध्ये सुद्धा दिवा लावते. आणि आता माझं जेवण बनवायचा टाईम झाला आहे. जेवणात बनवणार आहे मी मसाली पुरी, आंब्याचा रस आणि बटाट्याची पुरी भाजी, कारण हे माझ्या मिस्टरांना खूप आवडतं. कारण आम्ही गोड जास्त खात नाही, पण गोडमध्ये आता आंब्याचं सीझन जायला आलं आहे म्हणून आज मी हा बेत केलेला आहे. आणि मी मसाला पुरी करणार आहे. त्याच्यामध्ये ना मी थोडासा रवा टाकला आहे आणि पंपकिन किसून टाकलेलं आहे आणि जरा असं म कसुरी मेथी वगैरे आणि पिवळी बटाट्याची भाजी, फक्त हिरवी मिरची आणि कांद्यावर परतणार आहे. त्याला मी जास्त काही असे नखरे करणार नाही आहे. आणि तसंच सकाळच्या म्हणजे टिफिनला खूप घाईघाई असते, त्याच्यामुळे आमचे फक्त भाजी चपातीच असते. आणि मग संध्याकाळी वरण भात, भाजी चपाती, मसाले भात, भाजी चपाती. कारण आम्ही जास्त नॉनव्हेज खात नसल्यामुळे आमच्याकडं असे पुऱ्या वगैरे, जरा पनीरची भाजी वगैरे हे जरा जास्त चालतं. आम्ही आमट्या पण खात नाही, कारण मिस्टरांना चुरून खायला मला पण नाही आवडत आणि त्यांना पण नाही आवडत. त्याच्यामुळे आमच्याकडे जरा सुक्या भाज्या असतात आणि भात, वरण भात वगैरे, खिचडी भात वगैरे असतं. सो माझा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. सो फ्रेंड, मस्त राहा, स्वस्त राहा.